गोंदिया जिल्ह्यातील 65 गावांवर 1 एप्रिलपासून जलसंकट ओढावणार आहे. कारण रामपुरी, अर्जुनी मोरगाव, खांबी आणि शिरेगाव या चार प्रादेशिक पाणीपुरवठा योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 2019 पासून सरकारी अनुदान बंद केल्यानं या योजना चालवणाऱ्या संस्था आर्थिक संकटात सापडलेल्या आहेत. त्यामुळे या संस्थांनी 1 एप्रिल 2025 पासून चारही योजना पूर्णतः बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या योजनांवर अवलंबून असलेल्या 65 गावांवर येत्या 1 एप्रिलपासून जलसंकट ओढावणार आहे. दरम्यान योजना बंद झाल्यास आंदोलन करू असा इशारा ठाकरेंच्या शिवसेनेनं दिलेला आहे.
शासनाने 2019 पासून कोणत्याही कुठल्याही पद्धतीचा निधी ह्या संस्थेला दिलेला नाही. त्यामुळे योजना चालवणे खूप कठीण झालेलं आहे. तरी आमच्या संस्थेने असा निर्णय घेतला आहे की 1 एप्रिल 2025 पासून योजना न चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आणि आम्ही संबंधित विभागाला पत्रव्यवहार केलेला आहे. बऱ्याचशा गावावर पाण्याचा खूप परिणाम पडेल आणि ते शासनाने याची दखल घ्यावी.
त्या 65 गावच्या पाणी पुरवठा योजनामध्ये नगरपंचायत अर्जुनी मोरगावचा पण क्षेत्र येतो आणि त्याच्या एक तुटकच्या पुंजी आणि त्यांच्या मूर्त्या एक चेक दिल्यामुळे ती योजना लडखड लडखड चाललेली आहे. ह्या शासनाने याच्याकडे जातीने लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्या 65 गावाच्या जलसमस्येचे निवारण केलं पाहिजे. नाहीतर आमच्यातर्फे अगर 1 तारखेला त्यांनी पाणी पुरवठा बंद केलं तर शिवसेना जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या तर्फे आम्ही 1 तारखेला त्या कार्यालयावर आंदोलन करू.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.